Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
मी वैभव निगडे, राहणार गुळुंचे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. मी भाजप युवा मोर्चाचा उपाध्यक्ष असून मी तलाठी शरद लोंढे यांच्या संदर्भात मागे तक्रार दिली होती की ते गावातील लोकांना दाखले देत नाहीत, त्यांची अडवणूक करत आहेत, कोणत्याही गव्हर्नमेंटच्या स्कीमचा त्यांना फायदा होऊ नये यासारखे ते वागत आहेत. या संदर्भात मी तलाठ्यांना तहसील ऑफिस येथे तक्रार अर्ज दिला होता. त्या 25 जानेवारीला दिलेला होता.
कधी दिली होती? किती दिवस झाले त्या? 25 जानेवारी 2024.
हां, 2024.
24, ओके.
त्या अनुषंगाने मी आज स्वतः सगळे घेऊन लोक इथं आलो होतो, तरी तहसीलदारांनी कोणताही त्याच्यावर ठोस निर्णय घेतलेला नाही आहे. तरी हां, भेटलेलो आहे.
तहसीलदारांना भेटला? काय म्हटले तहसीलदार?
तहसीलदार म्हणले पाहूयात, अजून तरी त्यांनी काही निर्णय घेतलेला नाही.
बरं, म्हणजे आत्ता जानेवारीपासून ते मे 5 महिने झाले, विषय तुमचा अजूनही पेंडिंग आहे.
तहसीलदारांनी आम्हाला हां हो हो पेंडिंग आहे. हां, पेंडिंग आहे.
बरं
तरी लवकरात लवकर ते तहसीलदारांनी तलाट्यांचं निलंबन करावं अशी आमची मागणी आहे.
बरं.
नमस्कार, मी मेघराज निगडे. आज 5 महिन्यापूर्वी म्हणजे जानेवारी महिन्यात वैभव निगडेनं अर्ज दिल्यानंतर 5 महिन्यानंतर त्याला नोटीस आली परवा दिवशी. परवा दिवशी नोटीस आल्यानंतर त्यांचा पहिला फोन मला आला की तुझ्या शरद लोंढ्यांचा मला फोन आला की वैभव निगडेंची कंप्लेंट आली आहे, त्याला सादर व्हायला सांगा तहसील कचेरीत.
कुणाचा? बरं.
तर मी त्याला कॉल केला, ते सगळं डिस्कशन झाल्यानंतर त्यांना मला ह्याला म्हणजे विषय सोडून दे आणि 420 अंतर्गत गुन्हा दाखल करेल असं पण सांगितलं. आणि आम्ही उठाव करण्याचं कारण म्हणजे गावातले आमचे एक प्रतिनिधी म्हणून आम्ही काम करत असताना सर्वसामान्य लोक आमच्याकडे येतात की आमचं असं आता उत्पन्नाचं दाखलं, आता संजय गांधी निराधार योजनेसाठी जी उत्पन्नाचं दाखलं लागतं तीच अर्ज जर हे देत नसेल, म्हणजे हे साहेब देत नसतील तर कुठेतरी आम्हाला सुद्धा उठाव करणं गरजेचं होतं, म्हणून आम्ही ते अर्ज दिला होता. आणि तहसीलदारांच्याकडे आल्यानंतर त्यांना सुद्धा आम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला नाही. त्यांना राजकीय थोडंसं त्याच्यात वळण घेण्याचा प्रयत्न केला आहे. शरद लोंढे मला म्हटलेले की मी सगळ्या राजकीय पक्षांच्या नेत्यांशी बोललोय, ते तुम्हाला सहकार्य करणार नाहीत, कारण तुमच्या मागं काय नाही काय म्हणजे तो थोडासा अपशब्द वापरला त्यांना त्या ठिकाणी. आणि ते ज्या भागातून येतात दौंडमधून, तर तिथं त्यांना जिल्हाध्यक्षांचं नाव घेतलं, वासुदेव नाना काळे.
कोण जिल्हाध्यक्ष?
ते म्हटले की मी त्यांच्याबरोबर डिस्कशन केलंय, तुम्हाला काय करायचं ते करा, मी पाहून घेतो सगळं, असं त्यांना त्या ठिकाणी आम्हाला परवा दिवशी.
बरं. म्हणजे राजकीय नेते आणि पुढाऱ्यांचं नाव घेऊन दबाव आणला
हा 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 दबाव आणला जातो, 420 अंतर्गत गुन्हा दाखल करतो आणि बरंच त्यांना असं आमच्यावरती आरोप केलं. मग आम्ही तहसीलदारांच्याकडे आलो, त्यांना देखील आम्हाला कुठेतरी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला नाही अजून देखील. आणि आता प्रत्यक्षदर्शी हा?
तुम्ही भेटलाय का तहसीलदारांना? तुम्ही भेटलाय तहसीलदार?
हो, भेटलो भेटलो.
काय म्हटले तहसीलदार?
तहसीलदार म्हणजे तुम्ही आम्हाला म्हणजे कागदोपत्री द्या, कोणाकोणाची कंप्लेंट आहे ती पुरावे द्या. आम्ही वैयक्तिक डायरेक्ट लोकच घेऊन आलो इथं. आता ह्याच्यापेक्षा जास्त मोठा पुरावा असू शकत नाही.
मग ते काय म्हणतात कारवाईच्या बाबतीत आता?
कारवाईची आमची त्यांना निलंबनाची मागणी त्यांच्याकडे, त्यांना बदली करून. ह्याच्या आधी सुद्धा त्यांच्यावर भरपूर असे आरोप आहेत. ह्याच तहसील कचेरीत त्यांच्यावरती भरपूर आरोप आहेत आणि ह्याच्या आधीचा सुद्धा त्यांचा कार्यकाळ बघितला तर थोडासा वेगळा आहे.
बरं बरं
नमस्कार, मी अक्षय निगडे. आज आमच्या गुळूंचे कर्णवाडी ग्रामस्थ या ठिकाणी आम्ही तहसीलदारांची भेट घेण्यासाठी आलो आहे. वेळोवेळी दाखला न देणे, लोकांना डॉमिनेट करणे, वयस्कर लोकांना अपमानास्पद वागणूक देणे अशा गोष्टी होत आहेत. आणि आपण बघतोय गेल्या एक वर्षापासून पुरंदरमध्ये दुष्काळ आहे आणि दुष्काळ परिस्थितीमध्ये असताना या ठिकाणी राज्य सरकार दुष्काळ निधी देत आहे आणि हा दुष्काळ निधी देत असताना आमच्या गावचे जे तलाठी आहेत शरदजी लोंढे, हे या ठिकाणी गावातील 4 लोकांना हाताला धरून त्यांना बोगस त्या ठिकाणी अनुदान देत आहेत आणि जो खरा लाभार्थी तो त्यापासून वंचित राहतोय. मी या ठिकाणी तहसीलदार साहेबांना आता आम्ही या ठिकाणी निवेदन देतोय. त्यांनी आम्हाला इंडिव्हिज्युअल निवेदन देण्यासाठी सांगितलं की व्यक्तिगत पुराव्यानिशी द्या. आता एवढे मोठे पुरावे देऊन सुद्धा व्यक्तिगत अजून काय द्यायचं? सगळे अख्खी तालुक्याची यादी त्यांच्याकडे, तालुक्यात किती बाबा शेतकरी बाधित आहेत, त्यांचं क्षेत्र किती. अहो काही काही शेतकऱ्यांना 1.5 एकर असताना, 2 एकर असताना त्यांना 2-2 हेक्टरची त्या ठिकाणी नुकसान भरपाई मिळते. म्हणजे हा एवढा भोंगळ कारभार कसा?
कशाची नुकसान भरपाई आहे?
आत्ता जो दुष्काळ परिस्थिती होती त्यामध्ये बरीच गावं आपली बसलेली पुरंदर तालुक्यातील, तर वारंवार या ठिकाणी गेल्या वर्षी सुद्धा अशीच परिस्थिती होती.
तुमच्या निदर्शनास आलंय का असं की एखाद्या क्षेत्राच्या बाबतीत तुमच्याकडे असा एखादा पुरावा आहे का की ह्या क्षेत्रामध्ये अशा पद्धतीने नियमबाह्यपणे किंवा अतिरिक्त अशी मदत दिलेली आहे, नियमाचे उल्लंघन झालेलं आहे, असं काही आहे का तुमच्याकडे?
साहेब, माझ्याकडं या ठिकाणी विशिष्ट क्रमांकाचा या ठिकाणी मी एक पावती आणलेली आहे. ह्या शेतकऱ्याचे सातबारासुद्धा या ठिकाणी मी सादर करतो. ह्या शेतकऱ्याला सामायिक क्षेत्र 2 हेक्टर 2 हेक्टर 4 आर आहे, म्हणजे त्यामध्ये भावकी असेल, इतर शेतकरी असतील, यांची नावं आहेत. असे जवळजवळ 50+ शेतकरी गावतील. आणि तालुक्यात किती कोटीचा भ्रष्टाचार नक्की चालला आहे की जवळच्या माणसांना किती लाभार्थी करायचं आणि मुख्य लाभार्थी त्याच्या प्रवाहातून बाजूला ठेवायचा, अशा गोष्टीचे प्रयत्न चालले आहेत. आणि हा प्रयत्न म्हणजे ह्या चुकीच्या गोष्टी समोर आणल्यानंतरनं संबंधित व्यक्तीला तुझ्यावर 420 दाखल करतो, टार्गेट करतो म्हणून त्या ठिकाणी गुन्हा नोंद करतो. आज मी तुम्हाला त्या ठिकाणी रेकॉर्डिंगसुद्धा देतो. काही लोकांना त्यांनी ह्या मुलांवर ह्यांची लग्न होणार नाहीत, हा ह्यांच्यावर 420 दाखल करतो. त्या महाशयांना मला एवढंच सांगायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधानात हक्क दिला आहे की ज्या तळागाळातील लोकांवर अन्याय जर होत असेल तर त्या ठिकाणी आवाज उठवा. जर तुम्ही आवाज उठवत नसाल तर तुम्ही शेंडे. आणि हा जर व्यक्ती आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या हक्काची पायमल्ली करत असेल, व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणत असेल, तर ह्या ठिकाणी जर त्या तलाट्याचं 2 दिवसात निलंबन नाही झालं तर आम्ही या ठिकाणी आमरण उपोषण या ठिकाणी कर्णवाडी गुळूंचे जे लोक करणार आहोत. आणि या ठिकाणी गेल्या वर्षी देखील अशीच तक्रार होती साहेब, त्यातही काही दखल घेतली नाही. नक्की पुरंदर तहसील काय करतंय ह्याच्यावर खरंच लक्ष देणं गरजेचं आहे. आमच्यावर 420 दाखल करण्यापेक्षा जे लबाड त्या ठिकाणी अधिकारी करतायत, 4 लोकांना हाताला धरून घराचे वासे मोजण्याचा प्रयत्न करतायत, यांच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे. अहो तो तलाठी त्या ठिकाणी रात्रीचा जर मुक्कामाला थांबला तर आम्ही आमच्या पाहुण्याला आमरस चपाती करत नाही, त्याला आम्रखंड, पापड, लोणचं सगळं देतंय, म्हणजे अजून काय पाहिजे? आणि तो जर आमच्या घराचा वास मोजत असेल, आमच्यावर गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करत असेल तर बिनधास्त आम्ही असले 100 गुन्हे अंगावर घेऊ, पण लोकांच्या जर अन्याय होत असेल, आता आपण बघितलं संजय गांधीमधला अपंग माणूस आहे, त्याला जर तो दाखला देत नसेल तर नक्की असं काय? आणि त्यांना एवढा राग आहे, मला विलेज मॅजिस्ट्रेट म्हणा. अरे विलेज मॅजिस्ट्रेट म्हणजे काय? तुम्ही गाव कामगार तलाठी आहे, तुम्ही जनतेच्या सेवेसाठी या ठिकाणी देशाचा पंतप्रधान असेल अथवा देशाचा मुख्य आयुक्त जरी सचिव जरी असेल तो देशाच्या प्रत्येक नागरिकाचा तो सेवक आहे. सेवाभाव सोडून या ठिकाणी मुजोरी चाललेली आहे. या ठिकाणी 2 दिवसात जर माननीय तहसीलदारांनी त्याच्यावर कारवाई नाही केली तर आम्ही माननीय राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, अजितदादा असतील, तालुक्याचे आमदार असतील, तालुक्याचे माजी आमदार असतील, सर्व प्रकारच्या जे काही राजकीय पुढारी असतील किंवा सामाजिक या ठिकाणी न्याय मागणार आहे. नाही न्याय मिळाला तर आम्ही येत्या 8 दिवसात इथे आमरण उपोषणाला बसणार आहे, एवढंच सांगतो.
नमस्कार, मी संकेत निगडे, गटप्रमुख, शिवसेना युवासेना पुरंदर. आमचे सहकारी अतुल निगडे यांच्यावरती गावकामगार तलाठी शरद लोंढे ना? शरद लोंढे यांनी 420 आणि गुन्हा दाखल करण्याच्या धमक्या दिलेल्या आहेत. त्याची काही रेकॉर्डिंग आमच्या सहकाऱ्यांकडे आहेत. पण हे गुन्हे कुठल्या बेसवरती तलाठी साहेब दाखल करणार आहेत हे जे तलाठी साहेबांनी खुलासा द्यावा. तलाठी साहेब वारंवार गुळूंच्या इथं आल्यापासून लोकांना त्या ठिकाणी नाहक त्रास देण्याचं काम करतायत. अनेक वेळा त्यांच्या तक्रारी घेऊन आम्ही तहसीलदारांकडे आलोय, प्रांत साहेबांकडे गेलोय, पण त्यावरती आत्तापर्यंत कधीच कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही किंवा आम्हाला आमचं समाधान होईल असं आम्हाला कुठलीच उत्तरं भेटली नाहीत. आज तुम्ही मागाशी बघितलं असेल, त्या आमच्या अपंग आहेत बाबा कर्नलवाडीचे किंवा आमचे लाला आहेत गुळुंच्याचे, हे गेले अनेक वर्षापासून संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहेत. त्यांना इथून मागच्या सगळ्या तलाठी कामगारांनी वेळोवेळी दाखले दिलेत. मग हा लोंढे का देऊ शकत नाही? हा जर त्याला विचारणा केली तर मी उत्तर देण्यास बांधील नाही म्हणून अशी उत्तरं त्यांच्याकडून येतात. म्हणजे ही मुजोरी कुठपर्यंत चालणार आहे? आणि याचीच तक्रार करण्यासाठी आज तहसील कार्यालयात आम्ही सर्व सहकारी आलो आहे. आम्हाला तहसीलदार साहेबांकडून अपेक्षा आहे की त्यांनी योग्य ती कारवाई करावी आणि जर त्यांच्यावरती निलंबनाची योग्य ती कारवाई झाली नाही तर येणाऱ्या काळात आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणाला बसू हे निश्चित आहे. फक्त आता यावरती तहसील साहेबांनी, प्रांत साहेबांनी योग्य तो निर्णय घ्यावा. आणि दुसरं, तलाठी लोंढे साहेबांनी सुद्धा अशा धमक्या देताना किंवा आमच्या गुळुंचे गावातील मागील काळात सुद्धा त्यांनी बऱ्याच तरुणांना त्या ठिकाणी अपमानित करण्याचं काम केलंय की ते असे काय की फार तुम्ही आमच्या गावचे आहे का की मुलांची लग्नच होऊन देणार नाही, नाही ते ह्या गोष्टी ते बोलणं चुकीचं नाही.
चुकीची वागणूक.
आम्ही 100% शासकीय कर्मचारी म्हणून त्यांचा आदर करू, त्यांनी सुद्धा तो योग्य तो सन्मान राखावा एवढीच त्यांना विनंती आणि तहसीलदारांना विनंती की लोंढेंवरती योग्य ती निलंबनाची कारवाई करावी, अन्यथा आम्ही उपोषणाला बसू.
हां.
नमस्कार, मी सुजय प्रभाकर निगडे, राहणार गुळुंचे. मी पोलीस भरती संदर्भात त्यांच्याकडे उत्पन्नाचा दाखला मागण्यासाठी गेले असता त्यांनी मला माझ्या तोंडावर दाखला फेकून मारला.
कुणाकडे गेला होता तुम्ही दाखला?
लोंढे भाऊसाहेबांकडे तोंडावर दाखला फेकून मारला आणि ते बोलले की निवड ठेवायला लागेल,
बरं. हां. बरं. काय कसला नैवेद्य?
पैशाचाच निवेद त्यांना ठेवायला लागेल ह्या उद्देशाने ते बोलले.
बरं. बरं.
पण मी म्हणले मी काय देऊ शकत नाही, तो त्यांनी म्हणले मी पण दाखला काय देऊ शकत नाही तुम्हाला.
आणि असं म्हणून तुमच्या तोंडावरती?
हां, तोंडावर दाखला फेकला त्यांनी.
बरं. या बाबतीत तक्रार केली कोणाकडे?
तक्रार केली की
बरं. कुणाकडे केली तर?
तहसीलदार साहेबांकडे तक्रार केली, पण त्यांनी काय अजून त्यांची काय दखल घेतलेली नाही.
हां. किती दिवस झाले या गोष्टीला तक्रार करून?
आजच आलो आहे मी त्यांच्याकडे.
बरं, आज तक्रार केली.
हो,
बरं, त्यांनी काय सांगितलं?
ते म्हणले लेखी स्वरूपात आम्हाला द्या.
बरं. मग दिली का तक्रार तुम्ही आता?
हा, दिली.
याच्या तुम्हाला काही रक्कम वगैरे मागितली होती का फक्त सांकेतिक भाषेमध्ये नैवेद्य?
सांकेतिक भाषेत त्यांनी मला उत्तर दिले.
बरं, ठीक आहे.